चोवीस वर्षांची ज्योती, ज्योती भगवान गव्हाणे, राहणार घटसावळी, जिल्हा बीड. ऊसतोडीचं काम करण्यासाठी ज्योती नोव्हेंबर महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात आली. नऊ महिन्याची गरोदर होती. ज्योतीचं हे तिसरं बाळंतपण. ऊस तोडता तोडताच तिला बाळंतकळा सुरू झाल्या. ऊसाच्या फडाशेजारीच मक्याचं रान होतं. असह्य वेदना होत असताना ज्योती त्या रानात गेली.
दिवसभर काम केल्यानंतर मग ती ती अशी दोन ट्रॅक्टर भरले तिनं. जर सकाळपासून दुखत होतं, सात वाजल्यापासून दुखत, तिनं मला सांगितलंच नाही. जेव्हा चार वाजल्यानंतर तिला जास्त झालं तेव्हा तिनं मला सांगितलं, दुखत असतंय म्हणजे माझं दोन दिवस दुखत आहे. तर मग मी गपचूप बसले, तर काहीच म्हणले नाही. मग ती पाच वाजल्यानंतर मग मकामध्ये गेली बाथरूमला, तर म्हणली मला हाक मारली, ताई मला लय कसं तरी व्हायला म्हणली. तर तर मग बाथरूमला गेली, तर मग मी मी म्हणलं, ती म्हणली ताई माझ्या अंगावरलं चाललेत. हातरीनंतर मग मी दोन बाया अशा साईडला उभा केल्या, त्यांना धरायला लावलं. मग तिची कंबर आणि पोट दाबून मी ते बाळून बाहेर काढलं मुडक्याला धरून. मग तिची डिलिव्हरी मी केली. ती त्या पेटीतून जाऊन कातर मी कैची आणली, मग ती नाळ कापला. मग ते मला जमाना लवकर, मग मी म्हातारी बाईला विचारलं, मग ते नाळ कापला, मग नाळ कापून मग ते बांधला मी.
एकशे दोनला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवली. जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं.
मग मी बाळ घेऊन सोबत गेले. मग तिला एक सलाईन लावली, बाळाला डोस दिला. मग बाळ अडीच किलो भरलं, बाळ का टाकलं ह्याच्यामध्ये मापात, अडीच किलो बाळ भरलं, वापस आलो तर आम्ही.
ज्योतीला किमान दोन तास तरी दवाखान्यात ठेवलं पाहिजे होतं. फडावर ज्योती आणि बाळाला भेटायला ना आशा आली, ना अंगणवाडी ताई, ना नर्स, ना डॉक्टर. पण ज्योतीचं बाळंतपण संस्थागत बाळंतपणाअंतर्गत म्हणजेच इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरी नोंदवलं जाईल हे नक्की. बाळाचे नाव ज्योतीने ऋषिकेश ठेवलं. ज्योतीची खाण्यापिण्याची आबाळं व्हायची. त्यात ऊसतोडीचं बारा ते चौदा तासाचं काम. त्यामुळे ऋषिकेशची आबाळ हे दुष्टचक्र सुरू झालं. अशातच एकदाचा कारखान्याचा पत्ता पडला आणि ज्योती सर्वांसोबत आपल्या गावी यायला निघाली. गावच्या रस्त्याला गाड्या लागल्या. कोयत्याचं बिऱ्हाडं ट्रॅक्टरवर नाचत होतं. गावाकडे जाऊन काय काय करायचं याची मनात रीघ लागली होती. आणि कोल्हापूर हायवेला ज्योती यांच्या ट्रॅक्टरला अपघात झाला. भयंकर अपघात. चार महिन्याच्या ऋषिकेशच्या डोक्यावर पत्र्याची पेटी पडली आणि ज्योतीचा लाडका ऋषिकेश गेला कायमचा. उसाच्या फडात ऋषिकेशची कापलेली नाळ अशी कायमचीच तुटली आणि ज्योतीला हा आघातही कायमचाच जिव्हारी लागला.
ज्योती आता मानसिक आजाराला तोंड देत आहे. स्वतःशीच बोलत राहते. कोणीतरी माझ्या ऋषिकेशला मला आणून द्या, हा तिचा आकांत ऐकवत नाही. ज्योती हे भारतमातेचं कुठलं रूप आहे हा प्रश्न सलत राहतो. महाराष्ट्रात ऊसतोड कामगारांची संख्या आठ ते दहा लाखाच्या आसपास आहे. यात महिला ऊसतोड कामगाराचं प्रमाण पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे. एकट्या बीड जिल्ह्यातच ऊसतोड कामगार महिलांचं प्रमाण हे त्र्याऐंशी हजाराच्या वर आहे. अतिशय अमानुष परिस्थितीत या महिला कामगारांना ऊसतोडीच्या ठिकाणी राहावं लागतं. त्यांच्यापर्यंत कोणतीही आरोग्य सेवा पोहोचत नाही. ऊसाच्या फडावर बाळंत होणाऱ्या महिलांची ज्योती एक प्रतिनिधी आहे. या प्रत्येक महिलेच्या सरकाराकडून, विशेष करून आरोग्य यंत्रणेकडून काही माफक अपेक्षा आहेत. त्या पूर्ण कधी होतील हे आज तरी सांगता येत नाही.